अनेकांना विविध गोष्टींचे छंद असतात. कोणाला डान्स करायला आवडतो तर कोणाला लिहायला आवडतं. अनेकांना ट्रेकिंग करायला देखील आवडतं. अशा प्रकारचे विविध छंद जोपासण्यासाठी लोक खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेताना दिसतात. या छंद जोपासणाऱ्या व्यक्तींचे विविध व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात, ज्यावर लाखो व्ह्यूज आणि लाईक्स देखील मिळतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यात एक तरुण एका गुहेत प्रवेश करताना दिसतोय. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील at the rate underground Birmingham या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक जण एका गुहेत प्रवेश करताना दिसतोय, सोबतच तो हा व्हिडिओ देखील शूट करतोय. यावेळी त्याच्यासोबत टॉर्च देखील असतं. आत जात असताना त्याला कॉन्क्रीट आणि विटांची भिंत दिसते. तो माहिती देतो, ही एक खूप खूप जुनी कोळशाची खाण आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या गुहेचं तोंड खूप लहान असल्यानं सुरुवातीला तो गृहस्थ गुहेत झोपून प्रवेश करताना दिसतोय. पुढे गेल्यावर काही वेळानंतर त्याला मोठी गुहा दिसते. या व्हिडिओ शेअर करत त्याने कॅप्शनमध्ये लिहिलंय, अठराशे साठच्या दशकात एका बोगद्यात जाताना. या व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे ही गुहा जवळपास एकशे पासष्ट वर्ष जुनी आहे. या व्हिडिओला आतापर्यंत जवळपास साठ हजाराहून अधिक व्ह्यूज मिळाले, एक हजारहून अधिक लाईक्स मिळाल्यात. त्यावर युजर्स अनेक कमेंट करताना दिसत आहेत. त्यात एका युजरने लिहिलंय, आम्हाला ही गुहा दाखवल्याबद्दल धन्यवाद, पण तुम्ही यातून बाहेर कसे पडलात? तर दुसऱ्याने लिहिलंय, जर तुम्ही एक दिवस अडकलात तर काय कराल? आणखी एकाने लिहिले, तुम्ही लोक हे कसं करता मला माहिती नाही, पण मी फक्त हे बघूनच घाबरलोय. या व्यक्तीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर या प्रकारच्या गुहेचा शोध घेणारे अनेक व्हिडिओ पोस्ट करण्यात आले. त्याशिवाय याचे साठ हजारहून अधिक फॉलोअर्स देखील आहेत. दरम्यान मागील काही दिवसापूर्वी एका व्यक्तीचा असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात एका व्यक्तीला जमिनीत पुरलेल्या जुन्या गोष्टींचा शोध घेण्याची आवड होती.